सांगत असतो.
होय.
आम्ही काय ही बैलवाला आमचा आहे म्हणून आम्ही सांगत नाही, लक्षात आलं का?
नाही नाही, तेच की मग त्यासाठी तुम्हाला विचारावं म्हटलं.
हां, कुठला बी बैलवाला आमचा आहे म्हणून मी सांगत नसतो.
विचारून गेलेलं कसं असतं एखाद्याला कुठं काय काय नाही त्यासाठी.
हां,
आमच्या आजोबाला अगोदर माहिती होती सगळे.
ते आजोबा पहिल्या काळातला होता.
आजोबा कसं आहे ते सगळी जत्रा फिरायची, चडचण जत्रा, उमदी, पुन्हा माडग्या, पुन्हा करचुंडीला.
जुनी माणसं.
जुनी माणसं ते जुनी माणसं कशी होती ते बघत होते सगळे, त्यांना माहीत होतं काय कुठं काय काय नाही ते. ते आता आजोबाच्या मुळं तर आमच्या आता ती गाय अजून हाय राहिले जसे.
आता लोक काय काय म्हणते ते आपल्या घरात चांगलं असून दुसऱ्याच का बघायचं, पण चांगलं वंगाळ ही समजत नाही, फरक कुठलं धावतो काय
दुसऱ्याचं
होय ते.
धावतो.
बघितल्याशिवाय आपलं चांगलं आहे का वाईट आहे कळत नाही.
आज एखादी पोरगी करायला झालं तरी शंभर पोरी बघतो आपण, शंभर पोरी शंभर नमुने असते त्या, त्यातली चांगली कोणची आणि वाईट कोणची ही माणसाला कळतं, बरोबर आहे.
हा मग तीच होय. होय होय. होय होय ते आहेच की. होय.
आणि गेल्या गेल्या एखादी नक्की असू दे, आपण का पोरगी बघ करत नाही सांगा मला.
मग तसं आहेच की, मग बघूनच करतोय आपण सगळं.
हा मग
आणा गाय.
आणि गाय.
पहिली लोक वेगळी होती,
हम्म.
हा
पहिली लोक वेगळी होती, चांगल्याला चांगलंच म्हणत होती पहिली लोक.
परत बांधा येते, बसा येते.
आता तसं ना, आता नकली माल निघाला.
आत्ताचा विषय वेगळा,
आता जशी वेगळा
हे पाण्याला पण का नाही पाईप बीप घालून.
पहिला विषय
नाही काढा नाही सगळे इथनं पाईप टाकून तिकडं कुठं
तिथं समोर रावल्यावर काय होत होतं पिकअपच्या जागेला डाब
काय नाही नाही, हे चांगलं, हे चांगलं, हे चांगलं.
नाही ते मैदान करा, हे काढा नाही,
कसं आहे, गाई एखादी बुजार यायला वाट कमी आहे ना.
ती वाट इकडून करायची, वाट बाहेर करायची
नाही काढाय सगळं. हां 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 मग चालतंय.
करायची म्हणजे बाथरूम बांधलं का मैदानात करून
जमान जवळ धरून आणा, जवळ धरून,
काय करत आहे गुरुवारी नादान शांत होती.
ये ए.
जवळ धरून आणा, इसल्या धरा म्हणजे भुजत नाही.
आणि ते मागचं पण दोन खुट रवायचं,
हम्म.
हा
मागचं पण दोन खुट रवायचं.
हळूहळू नाही.
या असली गुरु शेतकऱ्या दारात जर असल्यावर अजून काय पाहिजे? हा
आहे का गडी कसा आहे गा गाईच्या पायात कंड बांधून कंड मोरक्या व्यवस्थित बांधणार, ह्याला म्हणायचा गुरु सांभाळणार गडी.
हाडाला
लावायची का थांबायची?
आपण दारात आणून जर
तरी नाही हो
नाही लावायची, बांधा की.
त्याला कधी धुयाचं नाही पुसायचं नाही.
ही घरची आहे काय?
हो गाय घरची गाय.
बर, ही गाय कुठल्या मोठ्या बैलाची का?
पाहिजे माझ आहे ना हौशी.
हा
त्यांच्या जुन्या बैलाची?
नाद आणि हौशी असला का नाही
हा लेंगऱ्याचा जुना बैल होता की.
हां.
हा कैलास लेंगऱ्याचा.
आणि ही जी आहे?
याची आई ते आमच्याच शेजारला ते गाव आहे भाऊची म्हणून,
गाई उतराय आधी म्हणलं गाई चांगली गाई आहे.
बर
तिथं ते गाडवे म्हणून आहे ते त्यांची त्यांच्या
बर,
जरा इशिला धर की, इशिला मूर्तीला धर,
खाणीतली गा- गाय होती.
त्यांच्या खाणीत गाय होती.
इशिला मूर्ती धर, गाई कासऱ्याने ओढून येत नाही.
हा त्यांच्या खाणीतले कालवड आणलं होतं, तिची गाय झाली खरेदी घरात.
हा धर तू आण ढकला मामा, ढकला, लात मारते का?
मग ही गाय कालवड असताना लय जणांना मागितली असेल.
ढकला
हो मागितले ते की.
हां,
हे जर
ढकला, लात मारते काय?
ढकला मागणी
बघा हाय
हा ढकला ढकला जरा
ढकला
हाय हे
धरून ओढून घ्या. इकडे इकडे आपण इकडे मी घेतो बरोबर तिथं धरायचं.
हा
दोघं धरा की मागणं एक घातला
काय लागत नाही गे, शांत आहे.
ओळख ते ते ते
नाही, माझी ओळख नाही त्या गाईला.
यो यो वडा
इकडे इशिला धर,
मागे एक जण आहे की मागे टाकलं मालक, तुम्हाला लात मारत नाही ना?
मागून ढकल जरा थोडं.
नाही नाही माग घरात चल हाय
हम्म.
ढकला ढकला ढकला.
टाकला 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 मग.
येस, मुरकील धरा. हां हां, ढकला ढकला, जाऊ दे पुढं.
हा, बाजार सोड.
बस.
हा, कसं गाईला आधार लागतो.
हा, ते आधार पाहिजे.
हा,
ते ठेया का केलं नाही?
त्याशिवाय आमचे लय अपघात झाले निजामपूरमध्ये
ठेया का केलं नाही?
केली की ती आता माती होय.
लय, म्हणजे काय आणि ते बी कसं हम्म
त्याला सांगितलंय सगळं नियोजन करा, खोडा घाला, खोडा घालून मागं लाकडं पण राहा.
चांगलं झाला मग. हम्म
पडतेच हो.
तिथं होती की
त्याला मागं लाकड पाहिजे आता, त्याशिवाय आधार
गाई चांगली बरं का, चांगली
आता काढलं इकडं नाव का ते ठेवलंय बघ कासण करायचं.
हे ते आम त्याचा व्यवहार बघा तीन हजारात मोडला होता.
काय झाली चांगली झाली राहिली.
का?
तीन हजार म्हणजे कसं, गाप ज्यावेळेस घालवायला गेलो पहिल्यांदा आम्ही त्यावेळेस लेंगऱ्यापाशी त्यांचं कोणतं पाहुणं होतं हे
हां
हा,
बेगमपूर आपलं मोहोळ कामते बसलं.
हां,
आम्ही पंचवीस हजार म्हणत होतो, त्यांनी बावीस हजार रुपये म्हटले.
मग काय तीन हजार तर झाले.
तीन हजारात जी व्यवहार मोडला ते पुन्हा मग घ्यायचं घरी ठेवले आम्ही पलीकडून.
गाई बारकी असू द्या बरं, एक नंबर गाई.
लय चांगलं आहे. छाटबाज, आटोसबाज, घट्टबाज गाई.
लय मोठ्याला काय करायचं, गाई चांगली कंबर क गाईला पाय अंग.
हो हो ए
बरं ड्रायव्हर मला या इकडं.
वर धरायला हे फक्त सरळ ठेवायचं, दाबायची इकडे.
म्हणजे तिथं बसण्यापेक्षा आपली मदत होते. बरगडेला हात राहतो.
शेंड्याला शिपूट धरायचा, मोहर धरायचा हात.
हो ए
कोणाचं काय करत नाही,
हां,
तुझ्या आईला त्याला ठेच पाहिजे हो.
जाऊ, असू द्या,
काय करत नाही.
हा
ते होईल हं, जरा एक एक चालू आहे, सगळं मोडलं होतं, आता परत
तिकडे हात धराय धराय ड्रायव्हर.
का नाही ती
नव्यानं अजून चालू आहे बसायचं. जाऊ तिकडे, जाऊ तिकडे.
बघू नका, काय माणसांना अब्दुल्ला काय असतो
उभारण्यापेक्षा तिथं हात लावायचं. हां,
काठी घालाव काय मग?
कशाला नाही लगे लागते बैल धरा.
नाही धरा, दे धरा. हां, तसं धरा. बै.
काय उमदीत बी बघितलं की मी काय ते खरे काय एवढं जरा बरोबर नाही वाटे ना मला.
सोडू ते जरा हात जरा हात फिरवू.
हा हा.
जरा हात फिरवा निर्णावर डोंगरावर चार म्हणजे बघ.
त्या गावले त्या आम्हाला काय आता तुम्हाला थोडं वाटतं.